नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे जेजुरीमधून. विधानसभेचे सभापती राम शिंदे यांनी घेतले खंडोबाचे दर्शन. राम शिंदे यांनी सपत्नीक केला कुलधर्म कुलाचार. विधानसभेचे सभापती राम शिंदे यांनी आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर येत श्री खंडेरायाचं सहकुटुंब दर्शन घेतलंय. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत राम शिंदे यांनी भंडार खोबऱ्याची उधळण केली. राम शिंदे यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त ते आज सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारास जेजुरी येथील गडावर आले होते. यावेळी त्यांनी सपत्नीक खंडोबाची पूजा देखील केली. तर देवसंस्थांच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं राम शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी देवसंस्थांचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मंगेश घोणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, पोपट खोमणे, पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, देवसंस्थांचे विस- व्यवस्थापक आशिष बाटे, खंडोबा देवाचा पुजारी वर्ग, श्री खंडोबा देवाचे मानकरी, खांदेकरी ट्रस्टचे पदाधिकारी व स्थानिक ग्रामस्थ तसेच भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महादेव चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवनाथाचे चांगले, बोलांकरानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, आनंदाचा येळकोट.